अजय देवगणचा raid 2 नुकताच प्रदर्शित झालाय. या चित्रपटात मराठमोळ्या रितेश देशमुखने साकारलेल्या खलनायकाच्या भूमिकेची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. दिग्दर्शक राजकुमार गुप्ता हे नो वन किल्ड जेसिका सारख्या थ्रिलर चित्रपटासाठी ओळखले जातात. रेड 2 मध्येही त्यांनी तशीच दमदार कामगिरी केली आहे. चित्रपटाची कथा आणि दिग्दर्शन संपूर्ण वेळ प्रेक्षकांना खुर्चीला खिळवून ठेवण्यात यशस्वी ठरल्याचं सांगितलं जात आहे. या चित्रपटात अजय देवगणने पुन्हा एकदा आयकर विभाग अधिकारी अजय पटनायकची भूमिका साकारली आहे. अजय पटनायक या आयकर विभागातील प्रामाणिक अधिकाऱ्यावर लाच मागितल्याचा आरोप होतो. त्याची भोजला बदली होते. तिथला स्थानिक राजकारणी दादाभाई म्हणजेच रितेश देशमुख जनतेमध्ये लोकप्रिय असतो, परंतु त्याच्यात अजयला काहीतरी गडबड असल्याचा संशय येतो. त्यानंतर तो त्याच्या घरी कार्यालयात छापा टाकतो. त्यानंतर दोघांमध्ये होणारी खडाजंगी या चित्रपटात पाहायला मिळते. पूर्वार्धात या चित्रपटातील कथानकात ट्विस्ट आणि टर्न दिसतात, परंतु तो हिट या कॅटेगरीत मोडणारा चित्रपट नसल्याचं समीक्षकांचं मत आहे.